म्हणून नाही त्या सांगितलं मी जाहीर नाव होऊन सांगतो आम्हाला घरात राजकारण नाही करायचं तुमच्या सरकारला समजून सांगा की आमचं आम्हाला ठरलेल्या ज्या गोष्टी आहेत त्या आरक्षण द्या सगळ्या स्वयं आमच्या प्रमाणे घ्या तुम्ही सरसकट केशी मागून घेऊन म्हणले होते बरोबर आहे का माग घ्या शिंदे समितीने या परिस्थिती मदत वाढल्या हैदराबादचं गॅजेट हे सरकारी गॅजेट सातारा संस्थांचं हे राजा शाहू महाराजांनी सगळ्यांना आरक्षण दिले ते सातारा संस्थांचं गॅजेट घ्या बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट ही सरकारी ते घ्या आणि आमच्या नोंदी शोधा सिंधी समितीच्या माध्यमातून काय चुकीचं सांगतो आम्ही काहीच नाही मराठा आणि कुणबी एक हे त्र्याऐंशी क्रमांकालाच बरं ते ओबीसी ची यादी आमची नाही आमचा हट्ट पण नाही ओबीसीची जी यादी आहे त्याच्या त्र्याऐंशी क्रमांकाला कुणबी त्यावेळेची आजची जी जनगणना नाही तुम्हाला महत्वाचा शब्द सांगतोय आजची जी लोकसंख्या म्हणतो सगळं भूगल उदाहरणार्थ साठ टक्के दादा बरं साठ तर साठ दहा किंवा म्हणून तेवढी दुमपूज साठ टक्के आम्ही धरून साठ टक्के समजून घ्या मराठा धरून साठ टक्के त्याच जर म्हणणं असलं चाळीस टक्के लोकसंख्या धरून चाळीस टक्के तेव्हा जर म्हणत ऐंशी टक्के मराठा धरून कारण त्र्याऐंशी कुणबी या राज्यातला सगळा मराठा शेतकरी कुणबी म्हणजे आपल्या आजाचा कावा शब्द आपल्या आजाला शेती म्हणता येत नव्हतं ही शेती नंतर शब्द आला आधी म्हणायचे जमायला जर गेले आपले कोण जबाब तर मुलीकडचे विचारायचे मुलगा काय करतो तर आपला पंधरा आज सांगायचा मग एकट पोर पंधरा एकर कुणबी बिघडीत शेती वडी तर त्याला म्हणता येत नव्हतं इकुंबीक म्हणायचं सुधारित शब्द आला शेती जसं था। की आता पोरी चपला आपल्या आजा काय म्हणायचं था। पायथान आता सुधारित शब्द चप्पला आला मग काय घराची बंद करावा हो आता <laughs> पुरी घराला आपल्या वाड्या म्हणायचे आता हाऊस म्हणते आमच्या अमक्यात हाऊस वली रेड हाऊस लाल हाऊस पिवळ हाऊस तिकडे हे म्हणते मग आता वाडा शब्द बदलला त्याला हौस आला मग राहायचं बंद करायचं नाही हो, ना करते पहिले हॉटेलला आपण हॉटेलच म्हणायचो आता त्याला रेस्टॉरंट म्हणते शब्द बदल केला त्या शब्दा शब्दाचं परिवर्तन झालं त्याला प्रतिशब्द आला मग आता घाटला जायचं आपल्याच करावं त्याला हॉटेल मनाव आता रेस्टॉरंट म्हणते म्हणून आमची चूक नाही आमची तळमळ तुम्ही सरकार म्हणून समजा घ्या तुम्ही आमदार हे तुम्ही म्हणणं कमी आमदार कमी आमदार आमची तळमळ काय की का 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 कोणाला वाटू नाही आरक्षणाच्या नावाखाली आम्हाला राजकारणात जायचं एखादा आम्हाला अजिबात जायचं पण तुम्ही नाही दिलं तर आम्ही एक सी घेऊन आहात तुम्हाला खरंच सांगतो मी तुम्ही माझे दुश्मन नाहीत किंवा शत्रू नाहीत एक घेऊन आला वेळ आलटा भू भाऊ करणार सी चे निवडून देऊ कोणाचे निवडून दे सगळे एस सी एसटी निवडून देऊ पण आम्ही मात्र एक देऊन जाणार तुम्हाला सांगतो ही शपथ घेऊन सांगतो तुम्हाला आम्हाला तुम्हाला कुणाला पाडायची इच्छा नाही आम्हाला राजकारणात आम्हाला आमदार करायची इच्छा नाही आम्हाला उभा राहायचं नाही पण तुम्ही नाही दिलं तर देणार जागाची या आम्ही दहा तर नाही जावं सांगा मग आमच्या पुढे काय पर्याय तुम्ही नाही दिलं देणारी जागा सत्ता आहे मग आम्हाला तिथं जावात लागल ना घ्यायचं म्हणलं तुम्ही तर घेत नाही आमची काय चूक आहे तसं त्र्याऐंशी क्रमांकाची ओडिशी यादी आणि ही यादी भास्करराव जाधव साहेब ज्यावेळेस संयुक्त राष्ट्राच्या परिषदेला शौराजांनी त्यांनी पाठवले होते त्यावेळेस सुद्धा ही यादी फायनल झाली आली मग जर ही यादी स्वातंत्र्य नसतानाच्या आधी फायनल झाली ती यादी घेतली नाही मंडल कमिशन मंडल कमिशन तीच भास्करराव जाधव साहेब होते त्याच्या अगोदरची एक होती अठराशे चौऱ्याऐंशी ची एक जणगाना होती एकोणीशे एकतीस इंग्रजाची एक जनगणना होती कमिशन तेच आबा उचलले सगळं फुकडच आणि ते बी सरकार श्री सरकार पुरवठले मला काट काट मारून होता होताना सत्य नाही स्वीकारत काय स्वीकारत मी त्याचं कारण सांगतो ओडिसीचा च साहेब तुम्ही समजून घ्या आमची तळमळ ही स्वीकारायला तयारी यांना पडतंय त्रियांशी क्रमांकाला कुंडी कुंडी मध्ये मराठा या